आष्टी तालुक्यात असलेल्या कानडी येथे मनरेगा आणि इतर योजनेअंतर्गत झालेल्या विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणात अपहार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून भ्रष्टाचार करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून शासनाच्या निधीची वसुली करावी यासाठी आष्टी पंचायत समिती समोर सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यासह ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. कानडी गावात मनरेगाच्या माध्यमातून झालेली कामं बोगस असून यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधीचा अपहार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संगनमताने झाला असून या सर्व कामांची चौकशी करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. तर 2005 पासून गावात स्वजलधारा ही पाणी पुरवठा योजना सुरू असताना देखील जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजना मंजूर करून त्या योजनेचे कामही अद्याप अर्धवट ठेवून निधी लाटण्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. ज्या कामकाजामध्ये भ्रष्टाचार झाला आहे त्या कामाची यादी देखील गावकऱ्यांनी प्रशासनाला दिली आहे.
प्रत्येक काम 18, 20, 25 लाखाच्या कॉस्टमध्ये आहे. त्यामुळं जे काम न करता पैसे उचलण्यात आलेले आहेत आता सध्या, तर त्यासाठी समिती, उच्चस्तरीय समिती नेमण्यात यावी अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि जे तिरमाली समाजाचे आमचं एक वाडी आहे रामवाडी म्हणून, या ठिकाणी पाईपलाईन न करता त्यांनी पाणी पुरवठा कसलीच पाईप न जोडता त्याचे बिल उचलले, तर त्या वाडीला त्या ठिकाणी पाणी देण्याचं काम त्या लोकांनी करावं, प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घालून, अशी आमची मागणी आहे. आणि ते आमच्या कुठंच सह्या नाही. मी माग ग्रामसेवकला विचारलं, तुमच्या आहेत का? ते म्हणले माझ्या नाही. त्याच्यानंतर संबंधित यंत्रणेला विचारलं, तू MB केली का? ते मग तुम्ही केली नाही. आणि अचानकच ह्याचे बिल आले कुठून, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि मग आत्ता सध्या फक्त MREGS मध्ये जे घोटाळा झालेला आहे ते माझ्या त्या प्रशासकीय ऑर्डरनुसार तर 2022, 23 आणि 24, म्हणजे 23, 24, 25 मध्ये तर 1 कोटी 89 लाख रुपयाचा घोटाळा झालाय. पण DPTCचे आणि 25-15चे पैसे MREGच्या कामाच्या ब्लॉकवर उचलण्यात आले. शाळेसारख्या विद्या मंदिरामध्ये 13-13 लाख रुपयाच्या बोगस दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढले. अशी परिस्थिती इथं तयार झाली माझ्या गावामध्ये. आणि माझं गाव पहिल्या 5 मध्ये होतं मागल्या काळामध्ये भाऊ, आणि आता भ्रष्टाचारात जिल्ह्यात 1 नंबरला जायची माग आहे आता सध्या. आमची मागणी एकच आहे, संबंधित जी कुणी ह्या मध्ये दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करावा. जे काही इंजिनियर असेल, जो कुणी सापडेल ह्याच्यामध्ये, त्याच्यावर कारवाई करावी. आणि दुसरी गोष्ट, जे पेमेंट चुकीच्या पद्धतीने यांनी उचललेलं आहे ते पैसे रिकव्हर करावं आणि ह्या प्रकरणाची उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करावी.